Yes.
Raj Thackeray दिल्लीला पोहोचलेत काल रात्री.
कशा करता मला माहीत नाही. कशा करता?
युती होण्याचे संकेत आहेत.
देशाची राजधानी आहे, देशाच्या राजधानीत कोणी जात असेल तर त्याच्यावरती प्रश्न का विचारले जातात मला माहीत नाही. काय मोदी शहांनी कोणावर बंदी घातली आहे का दिल्लीत येऊ नये? पण आमच्या कानावर असं आलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये शिवसेनेला त्रास देण्याच्या हेतूनं आधी शिवसेना फोडली तरीही काही फायदा झाला नाही. उद्याच्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेची घोडदौड कायम राहील uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखाली. त्याच्यामुळे आणखीन काही शिवसेनेच्या मतामध्ये विभागणी करून, फूट पाडून, गोंधळ निर्माण करून काही पदरात पाडून घेता येईल का, अशा प्रकारची कारस्थानं दिल्ली गेल्या काही काळापासून करते आहे. पण मी त्याच्याशी कोणत्या इतर घटनेशी संबंध जोडू इच्छित नाही, पण प्रयत्न सुरू आहेत. MIM पद्धतीचे काही पक्ष महाराष्ट्रामध्ये असतील आणि ते बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केलेल्या शिवसेनेच्या संदर्भात महाराष्ट्रावर अन्याय करणाऱ्या मोदी शहांना मदत करू इच्छित असतील तर महाराष्ट्राच्या इतिहासात अशा सर्व नेत्यांची, पक्षांची भूमिका ही महाराष्ट्रद्रोही म्हणून लिहिली जाईल असं मला वाटतं. आणि मला वाटतं की शेवटी ज्यांचं महाराष्ट्रावर प्रेम आहे, marathi माणसाच्या चळवळीवर प्रेम आहे, ते अशा प्रकारचा कोणताही निर्णय घेणार नाही. पण आम्ही सर्व परिस्थितीला सामोरे जाऊन, कोणत्याही विषम परिस्थितीला सामोरे जाऊन महाराष्ट्रामध्ये या मोदी शहांच्या महाराष्ट्रद्रोही पक्षाचा पराभव केल्याशिवाय राहणार नाही.
पण अशा निवडणुकीच्या अशा ऐन वातावरणात राज ठाकरेंची जी दिल्लीची भेट होते आहे,
मला माहीत नाही, बघा मी त्यांच्यावरती बोलू इच्छित नाही. दिल्लीत जाणं किंवा अन्य कुठे जाणं हा त्यांचा अधिकार, हा देश सगळ्यांचा आहे.
पण युतीच्या
मला असं कळलं की रात्री त्या नेत्यांना भेट मिळाली नाही, सकाळी बोलवलं आहे. पण अशा बातम्या वाचत असतो आम्ही, त्याच्यावरती काय खास मत व्यक्त करावं अशी माझी भूमिका नाही.
शरद पवार की पार्टी कह रही है कि raj thackeray आघाड़ी में आना चाहिए.
शिवसेनेमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात चिखल झाला. 2019 मध्ये जनतेने शिवसेना आणि भाजप युतीला निवडून दिलं होतं, मात्र त्यानंतर शिवसेना काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसली असा मनसेने हे केला टोला.
नाही, ठीक आहे, त्यांचे टोले त्यांच्यापाशी.
अजून राजकारण बरंच महाराष्ट्रात घडायचं आहे, चालायचं आहे आणि या राजकारणामध्ये uddhav thackeray, त्यानंतर शरद पवार, माननीय शरद पवार आणि आमची जी महाविकास आघाडी काँग्रेसबरोबर आहे त्या महाविकास आघाडीलाच राज्यात यश मिळतंय या भीतीपोटी हे सगळ्या घडामोडी सुरू केलेल्या आहेत.
पण raj thackeray अशा वेळी जर महायुतीत गेले तर त्याचा महाराष्ट्राच्या राजकारणावर नेमका काय परिणाम होईल असं वाटतं का?
मला वाटत नाही काही परिणाम
प्रकाश प्रकाश आंबेडकर
होईल.
काय कारण आहेत?
या महाराष्ट्राची जनता अत्यंत सुज्ञ आहे, मुंबईची जनता त्यापेक्षा सुज्ञ आहे.
काय कारण?
महाराष्ट्रावर चाल करून येणाऱ्या अनेक शाह्यांचा या जनतेनं समाचार घेतलेला आहे आणि कोणी अशा प्रकारच्या महाराष्ट्रावर घाव घालणाऱ्या शक्तींना कोणी मदत करू इच्छित असेल तर या राज्याची जनता ते सहन करणार नाही.
नाना पटोले यांनी सांगलीतून आपला उमेदवार काल सांगितलाय. त्यानंतर आपण चंद्रहार पाटील यांना उमेदवारी देणार आहेत असं म्हटलंय.
बघा, असं आहे की महाराष्ट्रातल्या संदर्भातली जागा वाटप झालं शेवटच्या दिवशी नेहरू सेंटरमध्ये, ते अंतिम होतं. त्या वेळेला काँग्रेसकडून दिल्लीचे 5 प्रमुख नेते उपस्थित होते, त्यांच्यासमोर या सगळ्या गोष्टी ठरल्या. शरद पवार साहेब पण होते, जयंत पाटील होते, मी स्वतः होतो आणि त्यात असं ठरल्यात काही गोष्टी, त्यानुसार हे जागा वाटप झालेलं आहे. आता त्यानंतर कोणी काही भूमिका घेत असेल तर त्याच्यावरती मी व्यक्त होणार नाही. नाना पटोले हे काँग्रेसचे अध्यक्ष आहेत राज्याचे, त्यांनी अत्यंत संयमानं बोललं पाहिजे आणि भूमिका घेतली पाहिजे. आमची तयारी आहे एक पाऊल पुढे जाण्याची.
पण जागा तुम्हाला सुटली आहे सांगलीची?
100% सुटली आहे जागा, 100% सुटली आहे. जर कोणाला तिकडे भारतीय जनता पक्षाला मदत करायची असेल अप्रत्यक्षपणे काही कारणामुळे व्यक्तिगत, तर तो त्यांचा प्रश्न आहे.
नाना पटोले मदत कर.
मी कोणाचं नाव घेतलं नाही, तुम्ही असे प्रश्न विचारू नका, तुम्ही चुकीचे प्रश्न विचारताय. कोणाला जर तिथे अप्रत्यक्षपणे भारतीय जनता पक्षाला मदत करून काही साध्य करायचं असेल तो त्यांचा प्रश्न आहे. आम्हाला भारतीय जनता पक्षाचा पराभव सर्व पातळ्यांवर करायचा आहे आणि तो आम्ही करू.
प्रकाश आंबेडकर यांच्या म्हणजे आज संपूर्ण जागा वाटप ठरले का आणि अल्टिमेटम दिलं का?
नाही, प्रकाश आंबेडकरांना अल्टिमेटम देण्याचा प्रश्नच येत नाही. ते सन्माननीय नेते आहेत, ते त्यांचा पक्ष चालवतात, ते त्यांची भूमिका मांडतात. वंचित बहुजन आघाडी हुकुमशाही विरुद्ध लढणारा पक्ष आहे, संविधान रक्षणासाठी उतरलेला पक्ष आहे. आम्ही त्यांना आमच्याकडून महाविकास आघाडीकडून चार जागांची <clears throat> एक प्रस्ताव दिलेला आहे. असे प्रस्ताव कधीतरी मागे पुढे होत असतात, असं काही नाही. आता राजू शेट्टी आहेत हातकणंगलेमध्ये, आम्ही त्यांच्यासाठी एक विचार करतो आहोत की राजू शेट्टी त्यांचा जो स्वाभिमानी पक्ष आहे तो आमच्याबरोबर राहावा, यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत, त्यांची इच्छा आहे. त्याच्यामुळे ह्या चर्चा साधारण निवडणुकीच्या आधी शेवटपर्यंत सुरू असतात आणि त्या यशस्वी होतील.
काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी नांदेडची जी जागा आहे त्या
साहेब आले
खाली येत आहे सर.
जागेसाठी वसंतराव चव्हाण यांचं नाव पुढे केलं.
कुठे?
नांदेड जागे.
नाही, ठीक आहे, चांगली गोष्ट.
Sir sir.